पालघर नगर परिषदेमध्ये तिकीट वाटपात घोटाळा, नाराजीचे सूर, थेट हाणामारी उमटू लागली आहे. पालघर नगर परिषद निवडणुकीत भाजपमध्ये तिकीट वाटपावरून मोठा विस्फोट झालाय. अनेक इच्छुक कार्यकर्त्यांना तिकीट देताना आर्थिक देवाणघेवाणीचे आरोप पुढे येत आहेत आणि त्यातूनच नाराजीचे सूर आता उघडपणे उमटताना दिसत आहेत. भाजपच्या रणरागिणी वैशाली चव्हाण यांनी उमेदवारी तिकीटसाठी पैशांची मागणी करणाऱ्या भाजपच्या नेत्याचा पर्दाफाश केलाय. निष्ठा वाढताना तिकीट नकारून भाजपने नेमकं काय साध्य केले? तिकीट वाटपात पारदर्शकता नाही, काही जणांकडून मोठी रक्कम मागितल्याचे आरोप केले आणि त्यामुळे भाजपच्या स्थानिक पातळीवरील असंतोष चांगलाच चव्हाट्यावर आलाय. उमेदवार ठरवताना पक्षातील जुने कार्यकर्ते डावलले गेल्याची चर्चा जोरात असतानाच ही घडलेली घटना त्याची साक्ष देणारी आहे. तर काहींना अंतिम क्षणी धक्कादायक पद्धतीने उमेदवारी नाकारल्याचं समोर येते. त्यामुळे मुख्यमंत्री आल्यानंतर रवींद्र चव्हाण यांनी कानमंत्र दिल्यानंतर खासदार डॉक्टर हेमंत सवरा, जिल्हा भाजपा अध्यक्ष भरत राजपूत यांनी महाराजांची जरी समजूत काढली असली तरी सुद्धा याच नाराजीचा उद्रेक काल रात्री पाहायला मिळाला. भाजपच्या दोन गटात तुफानवाद, शिवीगाळ आणि हाणामारीपर्यंत मामला पोहोचल्याची माहिती आहे. दोन्ही गटातील जखमी झाले आहेत. पोलिसांवरती प्रचंड दबाव. खासदार भरत राजपूत यांनी मध्यस्थीसाठी पोलीस स्टेशनमध्ये हजेरी लावली. पक्षांच्या वरिष्ठांकडून मध्यस्थीचे प्रयत्न झाले, पण त्यालाही यश आलं नाही. दोघांवर एकमेकाविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. भाजपमध्ये तिकीट देताना झालेले कथित गैरप्रकार आणि त्यातून उफाळलेली नाराजी हीच आता पालघरच्या निवडणूक वातावरणात नवी भर घालत असून निकालांवर याचा थेट परिणाम होऊ शकतो अशी जोरदार चर्चा सुरू आहे. याबाबत केलेले आरोप अशोक आंबुरे त्यांनी आरोप फेटाळले आहेत. मात्र एका महिलेला हा भाजपचा कार्यकर्ता कसा त्रास देतो याबाबत वैशाली चव्हाण यांनी प्रखर प्रतिक्रिया देत नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे भाजपचे आमदार, खासदार, अध्यक्ष चांगले आहेत, कार्यकर्ते चांगले आहेत हे सांगायला त्या विसरल्या नाहीत. याबाबत आम्ही थेट वैशाली चव्हाण यांची प्रतिक्रिया व अशोक आंबुरे यांची प्रतिक्रिया घेतली आहे, ती आपण पहा.
गेलेले आमचे जे हे आहेत कैलास म्हात्रे साहेब आहेत, त्यांच्या ऑफिसमध्ये गेले होते, त्यांचं काही काम असेल. नंतर तिथून आम्ही निघालो तेव्हा हे व्यक्ती पण आतमध्ये आली, तर मी त्यांना सांगितलं मी ह्यांच्यासोबत नाही बोलणार काही यांच्यासमोर. मी त्यांना बाहेर काढलं आणि आमचं बोलणं झालं आणि आम्ही निघालो तिथून. तर आम्ही बाहेर जसंच बाहेर आलो तसं एका कुत्र्याच्या पिल्लाचा तिकडे ॲक्सिडेंट झाला. आम्ही लगेच त्याला रेस्क्यू केलं तिथून. त्याचे माझ्याकडे त्याच टायमाचा व्हिडिओ रेकॉर्डसुद्धा आहे त्या गोष्टीचा. इतक्यात एक व्यक्ती बोलला की सेम पिल्लाचा एक ॲक्सिडेंट एवढ्याच पिल्लू आहे त्याचा लोकमान्य नगरमध्ये पण झाला ॲक्सिडेंट आणि मला इथे वेटरनरी फॅसिलिटी एवढ्या इझिली अवेलेबल होत नाहीत. परवा दिवशी मी एक वळणाजवळ एक पिल्लू रेस्क्यू केलं होतं, त्याचा पूर्ण पाय हे झालेला, त्याचे पण व्हिडिओ आहेत. त्याच्या ऑपरेशनसाठी मी आज एका मॅडमना बोलवलेलं होतं. म्हणलं लगे हात माझ्या तिन्ही पिल्लांचं होऊन जाईल म्हणून आम्ही ते रेस्क्यू करायला तिकडे गेलो. आम्ही तिथे जात असताना आता असं होतं की हे कैलास म्हात्रे साहेबांना भेटायला आलेले तर ते तिथेच असणार असं करून, पण हा व्यक्ती त्यांच्या ऑफिसच्या तिकडे ह्याच्यामध्ये उभा होता बाहेर आणि तिथून त्याने मला बघून कमेंट पास केली म्हणजे असे. मग मी पुढे गेले आणि मग मला भेटा
कमेंट्स काय होते, म्हणजे जसं त्यांनी सांगितलं काय काय?
म्हणजे असेच तो सगळ्यांसाठीच कमेंटची काहीतरी पास करत असतो. म्हणजे त्याला ऑफिसमधून मी बाहेर काढलं ना तिथं कैलास म्हात्रेंच्या,
हा, तुम्ही कालचा जो व्हिडिओ बनवला त्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगता का पैसे खातो, माझे पैसे खाले, नेमकं काय कारण आहे?
तर तिथून त्याने मग काय झालं तिथून मग हा त्याने कमेंट पास केली म्हणून मग मी व्हिडिओ घेऊन आले. व्हिडिओ चालू करून त्याच्याशी मी बोलले, मग तू का पळून आला तिथून, तिथेच बोलायचं होतं ना, इथून तू इथे येऊन कशाला तू कमेंट पास करतो असं करून. तर मग हा ह्याने मी जे रेकॉर्डिंग करत होते त्याच्यावरती हात मारला ह्याने असं, आणि मग तिथून ते ट्रिगर झालं आमचं जे होतं ते. पण एक गोष्ट सांगते, ठीक आहे भांडणं कुठेही होत असतात, हे होतात, त्याचं हे नाही आहे. माझ्याकडून पण झाले असतील काही, मी असं म्हणत नाही की माझं थोडंसं ह्याच्यावरचा ताबा सुटला, मी त्याला शिव्या वगैरे दिल्या आहे, गेलं जे नसत्या दिल्या तर हे मॅटर जरा एवढं हे झालेलं नसतं. आणि माझी ऑलवेज सवय आहे लाईव्ह जायची, हे ते मी लाईव्ह गेले त्याचा त्यांना जास्त वाईट वाटलेलं आहे त्या गोष्टीचं. पण एका स्त्रीबरोबर कसं वागावं, तिच्याशी कसं बोलावं, किती सभ्यता ठेवून हे केलं पाहिजे, हे प्रत्येक पुरुषाला थोडं समजलं पाहिजे की आपण कसं हे करतोय करून काय बोलतोय. आणि जेव्हा खास करून आपण एखाद्या ह्याच्यासाठी रिप्रेझेंट करतोय किंवा आपली वाईफ एखाद्या गोष्टीला रिप्रेझेंट करते, तर अशा वेळेस तरी आपण लक्ष ठेवलं पाहिजे या गोष्टींचं.
पैशाचं नेमकं काय भानगड आहे?
पैसे तर त्याने खूप जणांकडनं मागितलेले आहेत, तर माझ्याकडनं पण त्याने इनडायरेक्टली माझ्याकडनं मागितलेले आहेतच पैसे त्याने.
किती लाख होते काय?
त्याला मला असं बोलला की नाही तुम्ही येऊन तुमचं नाव अचानक तुम्ही आलात आणि तुमचं नाव एकदम वरपर्यंत पोचलेलं आहे, तर मला मी तुमचा गुड वेलविशर आहे, तुम्ही मला फक्त ते काय चॅनल आहे ते मला सांगा, तुमचं चॅनल परफेक्ट असेल तर मी सांगेल you go ahead, आणि समज चुकीचं असेल तर मी तुमचं सीट कन्फर्म करून देतो. फक्त जे तुमच्यासमोर जे दोन दुसरे कॅन्डिडेट जे इच्छुक आहेत त्यांना फक्त आपल्याला गप्प करावं लागेल आणि त्यांना काय 5-5 लाख रुपये दिले तर ते गप्प होतील, असं करून त्यांनी माझ्याकडनं 10 लॅक्सची डिमांड केली होती. आणि मी त्याला बोललेले पण मला हे देऊन करायचं नाही आहे, मिळालं आता जसं नंबर 1 वरती आहे माझं नाव तर मिळेल माझी सीट मला मिळेल असं करून. मला तुम्ही मला चॅलेंज करता, आता तर तुमच्या सीट मी सॉर्ट आउट झालं तर वेल अँड गुड आहे असं करून. पण काही काही ठिकाणी आम्ही नाही हे करू शकलो. सांगा त्याचा इगो सांगा किंवा माझा इगो सांगा, दोघांचं पण थोडं बहुत ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम झाला आणि आम्ही ती गोष्ट नाही करू शकलो दोघंजणं सॉर्ट आउट ती गोष्ट. पण पक्ष त्यांचं असं हे होतं की आपण ती सॉर्ट आउट केली पाहिजे होती.
रात्रीच्या भांडणामध्ये त्यांचे सुद्धा 2-4 लोकांना लागलेलं आहे. त्यांनी सुद्धा सांगितलं का माझ्या कॉलरला वगैरे पकडलं वगैरे.
आता माझं मेडिकल झालेलं आहे. आता मी एक स्त्री आहे, माझ्याकडे खूप काही व्हिडिओ फुटेजेस आहेत. आम्ही पण असं होत होतं की आम्ही होतो फक्त 4 जणं, माझ्याबरोबर 4 मुलं होती फक्त रेस्क्यू करण्यासाठी आलेले ते, आणि त्याच्याकडे भरपूर त्याची मॉप होता त्याच्याकडे. आता तुम्ही विचार करा किती जण, आणि एका स्त्रीला अख्ख्या बाजूने घेरून तुम्ही तिला हात वगैरे लावत असाल, हे करत असाल, तर माझ्याबरोबर असणारी मुलं माझ्या डिफेन्समध्ये उभी राहणार नाहीत का? आणि आम्ही व्हिडिओ काढायला गेलो की हे आम्हाला मारून आमचे व्हिडिओ हे करायचे. प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला दिसेल आमचा, असा व्हिडिओ येतो आणि आमचा मोबाईल खाली पडतो लगेच, असा असा होतो आमचा व्हिडिओ असं करून. आणि नंतर हे लोक आमचे व्हिडिओ काढत होते, कारण ते जास्त लोक होते आणि हे मुलं कमी होते.
काय आता पोलिसांनी काय सांगितलं तुम्हाला?
नाही, आम्ही FIR केलेला आहे, मी FIR केलेला आहे.
आपण भाजपमध्ये प्रवेश कधी केला? त्यांचं म्हणणं आहे की भाजपचे ते कार्यकर्ते नाही म्हणत.
मी भाजपमध्ये प्रवेश केला आहे ही गोष्ट स्वतः भरत राजपूतांनी सरांनी ते जे रील्स बनतात त्या रील्समध्ये त्यांनी टाकलेली आहे आणि त्यांच्या रील्समध्ये ती आहे. मला सांगायची गरजच नाही. मी कुठे पोस्ट केलेले नाहीत, पण माझ्याकडे फोटोज वगैरे सर्व आहेत. मी कधी गेलेले, कधी हे केला, कधी व्हिडिओज आहेत, सर्व झालं.
कधी प्रवेश केला, कधी कोणत्या वर्षी केला आपण? काय
मला एक्झॅक्ट डेट नाही आठवत, पण तरी पण अंदाजे मला वाटतं.
या वर्षी की गेल्या वर्षी?
नाही नाही, मी आत्ताच केलं, याच म्हणजे या मंथमध्येच केलेलं आहे. मी फ्रेश आहे एकदम. मी बघा, मला कुठेच ह्याला पक्षाला त्रास द्यायचा नाही आहे कोणत्याच गोष्टीत, म्हणून मला स्वतः एवढं झाल्यानंतर पण हे सॉर्ट आउट करायचं होतं. पण हा व्यक्ती होता की हा सॉर्ट आउट करायला तयार नव्हता. तो नाही, मला सॉर्ट आउट करायचंच नाही आहे आणि हे मी FIR करणारच, मागे घेणार नाही. मग म्हणून मला पण करावी लागली. पण या व्यक्तीचं तुम्ही बघा, एक हे आहे, हे माझ्याकडे काही CCTV footages आहेत हे करण्याचे. दारू पिऊन रात्री 2 वाजता हा व्यक्ती घरी येतो, घरात येतो. माझ्याकडे कॉल लॉग आहेत. रात्री 1:30 वाजता, 1 वाजता, 2 वाजता हा फोन करणार, हे बघा हे करणार, तुमच्या DPs download करून घेणार, तुमचे फोटोज हे करणार, हे येणार. आणि जायची वेळ तुम्ही बघितली असेल माझ्याकडे, हा पूर्ण माझ्याकडे रेकॉर्ड आहे. सकाळी 6 वाजल्याचा रेकॉर्ड आहे. हे 15 तारखेचं रेकॉर्डिंग आहे. आणि 15 तारखेला त्यांनी माझ्याकडनं पैसे डिमांड केलेले आहेत की 17 तारखेला कन्फर्म हे होणार आहे, आता आमची कोर कमिटीची मिटिंग झाली आहे आणि तुम्ही हे असं असं करा, ह्यांचं हे करण्यासाठी मला द्या हे करून.
कशासाठी आलं
आणि हे माझ्याकडे त्याचे CCTV footage आहेत. सकाळी 6 वाजेपर्यंत तो आमच्या बिल्डिंगच्या खाली होता.
पैसे घेण्यासाठी?
हां, म्हणजे एका स्त्रीला तुम्ही कुठपर्यंत त्रास द्यायचा, त्याची काय सीमा असते की नाही?
काय सांगतील, भाजपमध्ये तुम्ही नव्याने प्रवेश केला आहे, एकंदरीत भाजपच्या कार्यकर्त्यांचा काय अनुभव आला तुम्हाला?
नाही, भाजपचे कार्यकर्ते सगळे खूप चांगले आहेत. भरत राजपूत यांचं जे नेतृत्व आहे साहेबांचं ते खूप चांगलं आहे. खासदार साहेब एवढे चांगले आहेत, तुम्हाला खरंच सांगते, म्हणजे एकदम आपलं घरच्यासारखं ते आपल्याला फील करून देतात आणि चांगलं गाईड करतात, चांगलं बोलतात, खूप छान हे केलेले आहेत. सगळे मेंबर्स पण सगळे खूप चांगले आहेत, एकमेकांना घेऊन चालतात वगैरे. असं एक्सपिरियन्स जो मला आला आणि 90% पार्टीमध्ये सगळ्यांना ह्याच्याबद्दल प्रॉब्लेम्स आहेत.
कोणाबद्दल?
मिस्टर अशोक आंबुरे.
आणि प्रत्येक व्यक्ती या गोष्टीसाठी त्याच्यावरती नाराज आहे आणि कितीतरी लोक या गोष्टी बोलत आहेत ही गोष्ट. आणि 2 वेळा तर मीटिंग पण झाली वरिष्ठांना सगळ्या, म्हणजे फक्त त्याची कंप्लेंट करण्याच्या मीटिंग झालेल्या आहेत.
रात्री झालं होतं.
काल रात्री आम्ही कार्यालय आमचं इलेक्शनचं कामकाज उरकून साधारणतः 28 तारखेला रात्री म्हणजे 29च्या सकाळी साधारणतः 12:15 ते 12:30च्या आसपास या दरम्यान आम्ही कार्यालयीन कामकाज संपवून आम्ही घरी जाण्याच्या तयारीत असताना सौ वैशाली राजेंद्र चव्हाण या माझ्या इथं कमीत कमी 8, 10, 12 पोरं घेऊन बाईकवरती येऊन माझ्या इथं मंडपात येऊन शिवीगाळी डायरेक्ट त्यांनी सुरू केली आणि मला सांगायला लागले की बाबा तू माझं तिकीट कापलं आहे आणि तू माझ्याकडून मागणी केली, पैसे मागितले, काय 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 बोलायला लागले. या सर्व गोष्टीबाबत मी त्यांना म्हणलं, मॅडम तुमचा काहीतरी गैरसमज आहे, माझं ह्याच्यामध्ये काही घेणं देणं नाही आहे आणि तुम्ही नुसतंच नाहक मला असं करू नका. अरे त्यानंतरनं ज्या भाषेत त्या शिव्या दिलेल्या आहेत मी आपल्या सोशल मीडियासमोर सांगू शकत नाही. तुम्ही त्यांनी फेसबुक लाईव्ह केलेलं आहे, त्याच्यामध्ये पाहू शकतात की ते कुठल्या अवस्थेत होते, त्यांच्यासोबतचे पोरं काय घेऊन आले होते आणि काय काय बोलत होते हे तुम्ही स्वतःच त्या फेसबुक लाईव्हवरती जाऊन बघा. आल्या, माझं कॉलर धरली, माझ्यावरती हमला केला, माझ्या बाजूला माझी पत्नी उमेदवार होती, तिच्या दिशेने दगडं भिरकवले, माझ्यासोबत वाचवायला मला आलेले अमोल पवार आणि अक्षय बंड यांच्या दोघांच्या डोक्यामध्ये मोठी मोठी दगडं घातली आणि इतकं जबरदस्त मारहाण केली आम्हा सर्वांना आणि नंतर पळून ह्या मागं नक्कीच त्यांना कोणतरी हे सर्व उद्देश साध्य करण्यासाठी सांगितलेलं असावं आणि विरोधकांना कदाचित त्यांचा पराजय हा डोळ्यासमोर दिसत असल्या कारणाने हा आमच्यावरती झालेला भ्याड हल्ला आहे. मी याचा जाहीर निषेध करतो.
एक महिला रात्री तुमच्यावरती हल्ला करेल असं त्यांना आम्ही विचारलं, त्यांनी सांगितलं की आम्ही एक महिला होती, मी कशी हल्ला करू शकते. त्यांच्यासुद्धा नाकावर वगैरे लागलेलं आहे. त्यांनी सुद्धा केलं की मला माझ्या छातीवर हात लावला असं तसं बोललं.
आपण त्यांच्या फेसबुक लाईव्हवरती बघू शकतात, आपण त्यांच्या फेसबुक लाईव्हवरती स्वतः जाऊन बघा, त्या कुठंतरी लाईव्हमध्ये 50 एक पोरं घेऊन रॅली काढल्या रात्रीच्याला 12:30 वाजता आचारसंहिता असताना. त्यानंतरनं त्यांनी गोंधळ घालत स्टेशनवरून आले, त्यांच्यासोबतचे सर्व मुलं इन्क्लुडिंग देम हे सगळे पिलेले होते असा आमचा ठाम विश्वास आहे. आणि त्या नशेमध्ये येऊन डायरेक्ट आमच्या मंडपात येऊन शिवीगाळी केली. आता तुम्ही मला सांगा, त्या ताई ज्या सांगतात की हात लावलो किंवा काय, अहो मी माझ्या माझ्या कार्यालयात आहे, माझ्या प्रिमायसीसमध्ये आहे. माझ्या इथं येऊन शिवीगाळी करून मारहाण त्यांनी केली, घाणेरड्या अर्वाच्य खालच्या स्तराच्या राजकारण केलं आणि इतकं राजकारणाचा दर्जा पडेल आपल्या पालघरमध्ये घडलेली ही पहिलीच घटना असावी आणि याच्या मला फार खेद आहे. आमची नेहमीच महिलांच्या प्रती इज्जत आणि आम्ही त्यांची नेहमीच आदर करत आलेलो आहोत. आमचा पक्ष हा महिलांचा आदर करणाराच पक्ष आहे. पण ज्या ठिकाणी आज हा माझा हल्ला झाला, जीवघेणा हल्ला होता हा, त्यामध्ये थोडक्यात माझा जीव बचावलेला आहे आणि असे हल्ले वारंवार माझ्यावरती होऊ शकतात. मग कायद्याच्या संविधानाप्रमाणे आम्ही एक फक्त आमचं म्हणणं मांडलेलं आहे पोलीस स्टेशनला, पोलीस योग्य ती कारवाई करतील आणि अशा हल्ल्यापासून आम्हाला फार प्रचंड आमच्या मनामध्ये दडपण आणि भीती बसलेली आहे की असे हल्ले वारंवार आमच्यावरती परत यापुढे देखील होऊ शकतात.